विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बी ए भाग तीन सेमिस्टर सहामध्ये लोकसंख्याशास्त्र हा विषय शिकताना आपण लोकसंख्याशास्त्राची व्याप्ती, स्कोप ऑफ डेमोग्राफी हा भाग पाहू. लोकसंख्याशास्त्राचा अभ्यास विषय व्यापक स्वरूपाचा असून त्यात अनेक बाबींचा अभ्यास करण्यात येतो. लोकसंख्याशास्त्र हे एक गतिमान शास्त्र आहे असे मानले जाते. तर लोकसंख्याशास्त्राची व्याप्ती अभ्यासताना सामान्यपणे काही घटक विचारात घेणे आवश्यक ठरते. त्यात पहिला घटक हा जन्मदर हा आहे. जन्मदर हा लोकसंख्याशास्त्राचा प्रमुख अभ्यास विषय होय. कोणत्याही देशातील एकूण लोकसंख्या काढताना जन्मदराचा आधार घेतला जातो. जगातील काही देशात जन्मदराचे प्रमाण जास्त असल्याने तेथे लोकसंख्येचे प्रमाण जास्त दिसून येते, तर काही देशात जन्मदराचे प्रमाण कमी असल्याने तेथे लोकसंख्येचे प्रमाण कमी दिसून येते. उदाहरणार्थ भारत, पाकिस्तान, चीन या देशांमध्ये जन्मदर जास्त असल्याने तेथे लोकसंख्या झपाट्याने वाढल्याचे दिसून येते, तर जर्मनीमध्ये जन्मदर कमी असल्याने तेथे लोकसंख्या कमी असल्याचे दिसून येते. काही देशात तर तेथील विशिष्ट समाजात जन्मदर जास्त दिसून येतो, तर त्याचवेळी विशिष्ट समाजात जन्मदर कमी दिसून येतो. लोकसंख्याशास्त्राच्या अभ्यासात कमी अधिक जन्मदराचे कारण शोधले जाते. त्यामुळे जन्मदर हा लोकसंख्याशास्त्राचा एक प्रमुख अभ्यास विषय आहे. त्यानंतर दुसरा घटक आहे मर्त्यता. मर्त्यता म्हणजे मृत्यू पावणे होय. व्यक्ती जन्माला आला म्हणजे तिला केव्हा तरी मृत्यूला सामोरे जावेच लागते. जन्म आणि मृत्यू ह्या अटळ बाबी आहेत. साधारणपणे जन्मानंतर एक वर्षाच्या आतील मृत्यूस बालमृत्यू असे म्हणतात. लोकसंख्याशास्त्र समाजातील मृत्यूच्या प्रमाणाची आकडेवारी काढीत असते. सामान्यपणे अविकसित व गरीब देशात लोकांच्या मृत्यूचे प्रमाण जास्त, तर विकसित देशात श्री तर प्रामुख्याने विकसित किंवा श्रीमंत देशात लोकांच्या मृत्यूचे प्रमाण कमी असते. देशातील लोकांच्या मृत्यूदरात घट घडवून आणणे हे कोणत्याही कल्याणकारी राज्याचे प्रमुख उद्दिष्ट असते, कारण मृत्यूदरातील घट ही राज्याच्या प्रगतीचे लक्षण मानले जाते. त्यासाठी प्रत्येक देशात सार्वजनिक आरोग्य सुविधा, पिण्याचे स्वच्छ पाणी, सांडपाण्याची विल्हेवाट, साथीच्या रोगांचे उच्चाटन इत्यादी गोष्टींवर भर देण्यात येतो. थोडक्यात मर्त्यता हा लोकसंख्याशास्त्राचा एक प्रमुख अभ्यास विषय आहे. त्यानंतर तिसरा घटक आहे लोकसंख्येची विभागणी. लोकसंख्याशास्त्रात लोकसंख्या विभाजनाचा किंवा वितरणाचा अभ्यास करण्यात येतो. यात लोकसंख्येची वयोगटानुसार विभागणी, श्रमशक्तीनुसार विभागणी, धर्मानुसार विभागणी, ग्रामीण व शहरी विभागणी, लिंगानुसार विभागणी अशा विविध घटकांमध्ये लोकसंख्येची विभागणी करून लोकसंख्येचा अभ्यास केला जातो. त्यानंतर चौथा घटक आहे लोकसंख्येची घनता. लोकसंख्येची घनता व तिच्यावर परिणाम करणाऱ्या घटकांचा अभ्यास लोकसंख्याशास्त्रात केला जातो. काही देशात लोकसंख्येची घनता जास्त असते तर काही देशात ती कमी असते. त्यामुळे लोकसंख्येच्या कमी जास्त घनतेची कारणमीमांसा तसेच तिच्या योग्य अयोग्य परिणामांचा अभ्यास लोकसंख्याशास्त्रात केला जातो. त्यानंतर पाचवा घटक आहे लोकसंख्येचे स्थलांतर. स्थलांतर हा सुद्धा लोकसंख्याशास्त्राचा महत्त्वाचा विषय आहे. स्थलांतर या संकल्पनेत व्यक्ती आपले मूळ अधिवासाचे ठिकाण सोडून काही कारणाने दुसऱ्या ठिकाणी विशिष्ट काळापुरते किंवा कायमचे वास्तव्य करते. लोकसंख्याशास्त्रात स्थलांतराचे प्रकार, स्थलांतराची कारणे, परिणाम इत्यादी घटकांचा अभ्यास करण्यात येतो. त्यानंतर सहावा घटक आहे लोकसंख्येचा आकार. लोकसंख्याशास्त्रात लोकसंख्येचा आकार या घटकाचाही अभ्यास करण्यात येतो. लोकसंख्येच्या आकारावरून देशातील लोकसंख्या वृद्धीचा दर कळतो. लोकसंख्येच्या आकारमानात देशातील एकूण लोकसंख्या, जन्मदर, मृत्यूदर, लोकसंख्येची घनता इत्यादी घटकांचा समावेश होतो. त्यानंतर पुढला घटक आहे साधनसंपत्ती. लोकसंख्याशास्त्रात केवळ लोकसंख्येची रचना, जन्म, मृत्यू, स्थलांतर, घनता इत्यादी बाबींचाच अभ्यास होत नसून देशातील साधनसंपत्तीचा सुद्धा अभ्यास होतो. कारण लोक केवळ हवेवर जगत नसतात, त्यांना जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा, पाणी, वीज, औषधी इत्यादी घटकांची आवश्यकता असते. लोकसंख्येच्या प्रमाणात साधनसंपत्तीची उपलब्धता असेल तर समस्या निर्माण होत नाही, परंतु लोकसंख्या व साधनसंपत्ती यांचे गुणोत्तर बिघडल्यास अनेक प्रश्न निर्माण होतात. त्यासाठी लोकसंख्येच्या अभ्यासासोबतच साधनसंपत्तीचा अभ्याससुद्धा लोकसंख्याशास्त्राला करावा लागतो. त्यानंतर पुढला घटक आहे लोकसंख्येची रचना. लोकसंख्याशास्त्रात लोकसंख्येच्या रचनेचाही अभ्यास केला जातो. प्रामुख्याने लोकसंख्येच्या रचनेचा अभ्यास करताना वयोगट, लिंगभेद, भाषा, धर्म, वैवाहिक स्थिती, साक्षरता, आर्थिक स्थिती, श्रमशक्ती इत्यादी अभ्यासावरून कोणत्याही देशातील समाजरचना कशी आहे यासंबंधीचे वास्तविक विवेचन करणे शक्य होते. आणि शेवटचा घटक आहे लोकसंख्या धोरण.
लोकसंख्या वाढीवर प्रभावी नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने करण्यात येणाऱ्या नियोजनास लोकसंख्या धोरण असे म्हणतात. लोकसंख्या धोरणात जन्मदर, मृत्यूदर, स्थलांतर, घनता, स्त्री पुरुष प्रमाण इत्यादी घटकांचा विचार होतो. लोकसंख्या धोरण शासनाकडून आखले व राबविले जाते. या धोरणाच्या साह्याने देशातील लोकसंख्या वाढीवर नियंत्रण ठेवले जाते. तसेच स्त्री पुरुष प्रमाण समसमान ठेवण्याचा प्रभावी प्रयत्न होतो. अशा प्रकारे लोकसंख्याशास्त्र या विषयाच्या अभ्यास विषयामध्ये निरनिराळ्या घटकांचा समावेश होत असल्यामुळे लोकसंख्याशास्त्राची व्याप्ती वाढलेली दिसून येते.